नमस्कार. majhya ya otivar. माझ्या या ओटीवर कोण कोण येते, कोण कोण येते? चिमणी येते नि कावळा येतो, टपटप दाणे टिपून जातो, टिपून जातो. होला येतो नि पारवा येतो, हू हू घू घू करून जातो, करून जातो. मैना येते नि पोपट येतो, मंजूळ मंजूळ बोलून जातो, बोलून जातो. मोर येतो नि लांडोर येते, थै थै थुई थुई नाचून जाते, नाचून जाते. माझ्या या हौदावर कोण कोण येते, कोण कोण येते? चिमणी येते नि कावळा येतो, बुडबुड गंगे न्हावून जातो, न्हावून जातो. होला येतो नि पारवा येतो, थेंब थेंब पाणी पिऊन जातो, पिऊन जातो. मैना येते नि पोपट येतो, पाणी उडवून खेळून जातो, खेळून जातो. मोर येतो नि लांडोर येते, थुई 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 नाचून जाते, नाचून जाते. माझ्या या बागेत कोण कोण येते, कोण कोण येते? चिमणी येते नि कावळा येतो, इकडे तिकडे उडून जातो, उडून जातो. मैना येते नि पोपट येतो, पेरू डाळिंब खाऊन जातो, खाऊन जातो. मोर येतो नि लांडोर येते, आंब्याच्या डहाळीवर झुलून जाते, झुलून जाते. कोकिळ येतो नि बुलबुल येतो, गोड गोड गाणी गाऊन जातो, गाऊन जातो. अशी ही कविता majhya ya otivar. अशाच अनेक कविता आणि धडे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.